आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नापूर तालुक्यातील गल्ले वेरूळ या ठिकाणी आलो आहोत. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आपले बरेचसे नागरिक या ठिकाणी पूजेला सुद्धा बसलेले आणि
125.
125 जोड्या या ठिकाणी बसलेल्या आहे. विषय म्हणजे सगळं बहुतेक पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यातूनच आलेले आणि विशेष म्हणजे डॉक्टर भागवत कराड साहेब, संदीपान भुमरे साहेब, संजय शिरसाट साहेब हे सुद्धा या ठिकाणी पूजेला बसलेले. आणि विशेष म्हणजे याचं महत्त्व काय हे आपण आपले जे नागरिक आहे त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मी गोपाल कृष्ण नवले.
याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची 351वी जयंती साजरी होत आहे. या समितीचे स्वागतोत्सुक श्री राजेंद्र पवार यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर अतिशय सुंदर अशा पद्धतीने 125 जोड्या या ठिकाणी छत्रपतींची मूर्ती घेऊन प्रत्येकाला वैयक्तिक मूर्ती देऊन वेगवेगळ्या गंगेचं भारतातून आणलेलं पाणी आणि सुवर्ण पाणी याद्वारे पंचामृताद्वारे छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी अभिषेक होत आहे. आणि याच दिवशी 350 वर्षापूर्वी छत्रपतींचा रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला होता. त्याचीच आठवण म्हणून आज आपण या ठिकाणी मालोजीराजे भोसले गडी वेरूळ या ठिकाणी हा सुवर्णयोग साजरा करत आहोत. स्वागतोत्सुक राजेंद्र पवार यांच्या प्रेरणेने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
काका, नाव काय तुमचं?
राजू चव्हाण.
तुम्ही काय सांगू शकता?
माझे फक्त एकच विनंती आहे शासनाला की आपण शिवरायाच्या 351 शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करतोय, पण ह्या गडीचं एक दुर्दैव असं आहे की आपल्या मागे जे बोर्ड लावलेलं आहे याच्या बोर्डावर आजपर्यंत आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचं नाव संभाजीनगर झालेलं आहे, पण बोर्डावर नाव औरंगाबाद राहिलेलं आहे. एक कलेक्टर साहेबाला माझी एक विनंती आहे की आपण जिल्ह्याचं नाव काय केलं आणि समोर गडीवर काय आपण ठेवलेलं आहे, ते कलेक्टरला माझी विनंती हात जोडून की या बोर्डावरलं नाव कधी आपण संभाजीनगर लिहणार आहे.
अति महत्त्वाचं बोलले. हा, नाव काय तुमचं?
मी गोरख गावंडे,
गाव? गाव?
गाव
संभाजीनगर.
ओके, तुम्ही काय सांगू शकता का?
हे आमचे गुरुबंधू, ज्येष्ठ गुरुबंधू आमचे राजेंद्रजी पवार मित्रमंडळ हे असेच नेहमी अलग अलग उपक्रम सामाजिक कार्यामध्ये करत असतात. आज 391व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त दिनानिमित्त आमचे राजेंद्रजी पवार आणि मित्रपरिवारानं हा सोहळा आयोजित केलेला आहे. समोर बघू शकता तुम्ही, जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे खासदार भागवतजी कराड, माजी मंत्री आणि प्रतिष्ठित व्यापारी, बांधकाम क्षेत्रातील लोक, प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये सपत्नीक हा राज्याभिषेक सोहळा, राज्याभिषेक अभिषेक शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती सर्व समुद्राचं पाणी असेल, नद्याचं पाणी असेल, या साजरा होत आहे.
चांगली माहिती दिली. आपका नाम क्या है? आप क्या बोल सकते हैं इसके बारे में?
छत्रपती शिवाजी महाराज असे राजे होते, त्यांनी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. त्यांनी सर्व जाती धर्माच्या 18 प्रकार जातीच्या लोकांना घेऊन राज्य केले आणि जनतेसाठी, रयतेसाठी राज्य केलेलं आहे. माझी शासनाला एक विनंती आहे की या ठिकाणी वेरूळ गाव आहे, या ठिकाणी माझी शेतीसुद्धा आहे, माझं एक पोट पाण्याचे एक स्थळ आहे आणि या ठिकाणी मला एवढा अभिमान आहे की माझ्या या गावामध्ये आज राज्याभिषेक होत आहे. या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सर्व मुस्लिम समाजसुद्धा होते आणि आम्ही छत्रपती शिवाजी राजांचा मानतो का फक्त त्यांचे.
सुंदर अशी माहिती दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल माहिती दिली आणि विशेष म्हणजे एका व्यक्तीने इतकं महत्त्वाचं सांगितलं आहे, सगळीकडे छत्रपती संभाजीनगर जिल्हा हे नाव दिलं, परंतु म्हणजे ख्यातीची गोष्ट असे, आज हा बोर्ड आपल्या समोर दिसतोय, या बोर्डावर आजही औरंगाबाद, वेरूळ, जिल्हा औरंगाबाद हे नाव अद्याप कलेक्टर साहेबांनी बदललेलं नाही आहे आणि त्यांनी सुद्धा विनंती केली तर हे नाव बदलायला पाहिजे म्हणून. आणि या कार्यक्रमासाठी 125 जोडपे बसलेले आहे आणि प्रत्येकाला शिवाजी महाराजांची प्रतिमा सुद्धा दिलेली आहे. न्यूज न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार.
उपस्थित हा सोहळा होतो आणि आता हा 45 मिनिटाचा जो विधी आहे हा सर्व आपल्या घृष्णेश्वर देवस्थानचे गुरुवर्य अमोल गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक सोहळा संपन्न झाला आहे. फक्त एक 10च मिनिटं आपल्या सर्वांना आसनस्थ व्हायचं आहे.
महाराजांचे वंशज म्हणजे शहाजी राजे असतील, मालोजी राजे असतील, ती गडी आपल्या जिल्ह्यात आहे आणि या कार्यक्रमासाठी आपले आवडते पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट आहेत, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, लोकसभेचे खासदार माननीय भुमरे साहेब आहेत आणि त्याचबरोबर या सर्व कामासाठी अत्यंत तन मन धन लावून काम करणारे आमचे राजेंद्र पवार आहेत, अक्काजी महाराज आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगतो की आत्ता जसं रायगडावरती अत्यंत उत्साहामध्ये लाखो भाविकांच्या माध्यमातून राज्याभिषेक सोहळा होतो, त्याच धर्तीवरती अति छोट्या प्रमाणात जरी असला तसं राजेंद्र पवार यांनी सांगितल्याप्रमाणे
समुद्र लिहिलेलं आहे. सगळ्यांनी आपल्या डोळ्या घालून ते नावाचे पाहून घ्यायचे. आपण जसं काही उच्चार करेल त्यानुसार आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांवरती ते अर्पण करायचं आहे. सगळ्यांनी हातामध्ये अक्षर घ्यायचे आहेत. श्वेतांगम समुद्र लिहिलेलं आहे. सगळ्यांनी आपल्या डोळ्या घालून ते नावाचे पाहून घ्यायचे. आपण जसं काही उच्चार करेल त्यानुसार आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांवरती ते अर्पण करायचं आहे. सगळ्यांनी हातामध्ये अक्षर घ्यायचे आहेत. श्वेतांगम जन्मांतर सहस्त्रेषु दारिद्र्यनोपजायते. सविता सूर्यनारायण नमः. प्रार्थनापूर्व नमस्कारं करोमि. दीपपूजनं चंद्रमा मनसो जादक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वाश प्राणजमुगा अग्निरजायत. दीपनाथाय नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अधो छत्रपती शिवराज्याभिषेक सोहळा सूर्याला अर्पण करायचंय. आ कृष्णेन रजसा वर्तमानो निवेदयं नमृतं मृदञ्ज हिरण्ययेन सुविदारतेन देवो जाति भुवनान् विषम्न. आवाय सविता सूर्यनारायण महा ध्यायामि आवायामि. शिवाजी महाराज शिव राज्याभिषेक सोहळा क्षात्रतेज अखिल भारत भूमी अंतर्गत अखिल जनपदस्य विष्णोर्विष्णोर्विष्णोः हाताला हात लावायचा आहे. विष्णोर्विष्णोर्विष्णोः श्रीमद भगवतो महापुरुषीय विष्णुराज्ञा प्रवर्तमानय अदीय ब्रह्मणः विधि परार्धे श्री वेदवाराहकल्पे वैवस्वतन्तरे अष्टाविंशतिमे कलियुगे कलिप्रजनने भारतवर्षे भारतखंडे जम्बुद्वीपे दण्डकारण्ये देशे श्रीमद्गोदावर्याः उत्तरे शालिवाहन भवानी मनकर्णिकां. सगळ्या यजमानांनी हातामध्ये पाणी घ्यायचंय, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षता पाण्यामध्ये घ्यायचे हातावरती.